कवितेचं नाव आहे वाटलं म्हणून. वाटलं म्हणून प्रत्येकाला उडता येत नाही. वाटलं म्हणून प्रत्येकाला उडता येत नाही. वाटलं म्हणून आकाशाला भिडता येत नाही. आकाशीचा चंद्र हाळी सागराला देतो. क्षणोक्षणी उतावळा फेसाळून येतो. किनाऱ्याच्या सीमेपाशी माघारच घेतो. सागराला जमीन कधी सोडता येत नाही. वाटलं म्हणून प्रत्येकाला उडता येत नाही. वाटलं म्हणून आकाशाला भिडता येत नाही. ताडमाड उभं झाड खूप उंच जातं. पायाशीच राहे सदा गवताचं पातं. झाड कायम मोठं आणि पातं कायम छोटं. पात्याला झाडासारखं वाढता येत नाही. वाटलं म्हणून प्रत्येकाला उडता येत नाही. वाटलं म्हणून आकाशाला भिडता येत नाही. वाफ जाते वरवर, वाफ जाते वरवर सामावे आकाशी. थेंब कायम खाली खाली जमिनीच्या पाशी. थेंब नाही धरणार वैर हो वाफेशी. प्रत्येकालाच वरची पायरी चढता येत नाही. वाटलं म्हणून प्रत्येकाला उडता येत नाही. वाटलं म्हणून आकाशाला भिडता येत नाही. हरकत काय, हरकत काय, खालीसुद्धा असतं सगळं छान. लाटांशिवाय सागराला येईल का हो शान? खालच्यांनी खाली राहणं याचं असो भान. वृक्ष पडला तरी गवत खुडता येत नाही. वाटलं म्हणून प्रत्येकाला उडता येत नाही. लक्षात ठेवा, उडणाऱ्याला बुडता येत नाही.